आम्हाला ऊस तोडून काम करून आम्ही जमीन घेतलेली ही. आता आम्हाला होत नाही, आता आम्ही कसं करायचं? आम्हाला काहीतरी मदत करा.
आम्ही बौद्धिस्ट आहे इथं, मागासवर्गीय आहे इथं, त्यासाठी आम्हाला काहीतरी मदत द्या.
ह्यो बघा आता आमच्याकड आम्हाला जो 3 दिवस झाला आम्ही जेवण नाही बनवलं. आम्ही शेताकडे येतात, बघतात, घरी जातात. आम्ही फार गरीब माणसं आहेत, आमच्याकडे लक्ष द्या.
काय विहिरीचं काय नुकसान झाली तुमची?
आमच्या विहिरीचं ते सूर्याशा गेला, विहीर पाण्यात मोटर फवली, एक मोटर वाहून गेली. आता पाणीसुद्धा प्यायला नाही, आमची सगळं विहिरीचा नाश झालेला आहे. आम्ही पाणी कसं द्यायचं, कसं काय करायचं, आम्हाला काहीच नाही राहिलं. आम्ही गरीब माणसं आहेत. 2.5 एकर जमीन आहे माझी, पण तेवढी पाण्यामध्ये पोहली.
आजपर्यंत कधी झालं का असं?
कधीच झालं नाही आमचं असं, औंधाच झालं हे. आम्ही कसं पोट भरीत होतात, कसं खात होतात, त्याच्यावर आम्हाला ऊस तोडून काम करून आम्ही जमीन घेतलेली ही. आता आम्हाला होत नाही, आता आम्ही कसं करायचं? आम्हाला काहीतरी मदत करा.
ही कोणत्या एरियामध्ये जमीन येते पण तुमची?
हे धानोरा.
धानोरा, शिरूर.
कमलेश्वर धानोरा.
के के धा हे काय?
कमलेश्वर धानोरा.
कमळेश्वर धानोरा आहे आमची जमीन. आम्हाला एवढी मदत करा. आम्ही ह्या गावातली जमीन नाही आमची, कमळेश्वर धानोरा आहे आमची जमीन.
ते अधिकारी याच्या आधी कधी आलते का इकडं?
कधीच आलं नाही, कुणीच आलं नाही बघायला आमच्याकडे, कुणीच आलं नाही. आम्हीच बघत आता आलात म्हणून आम्ही बोलत होतो तुम्हाला. आम्ही जेवणसुद्धा बनवलं नाही, 3 दिवस झालं. पाणी बघितलं, यहीर सर नळ्या गेल्या आमची, मोटरीचा गेलं, यहीर गेली. आम्ही आता आणायचं कशाने?
आता सरकारकडे काय मागणी आहे मग तुमची?
आम्हाला भरपाई करून द्या, गरीब माणसात आम्ही, सरकारला हीच मागणी आमची. मग आम्ही जेवायला आम्हाला धान्यसुद्धा घरामध्ये नाही. हा, आता ह्याच्यावर आम्ही इकून टिकून धान्य घेतलं असताना कसं तरी आम्ही पोट भरतो. नळ्या गेल्या आमच्या, ते मोटरीचा गेलं, सूर्यशा गेला. मग काय करायचं आम्ही? काय मागणं मागायचं आहे सरकारला? हेच मागणं मागायचं आहे. आम्हाला जेवण बनवू वाटा नाही.
तरी आता तुम्हाला किती मदत पाहिजे मग सरकारकडून?
आम्हाला आमची एवढी जी आहे तेवढी मदत द्या आम्हाला. आमची विहिरीचा द्या भरपाई करून, शेताची भरपाई करून द्या. मग आता आमचं ह्याच्यामुळं काय नाही, आम्ही गरीब माणसं आहेत, आम्ही काय श्रीमंत नाहीत. हात पोट भरून आम्ही ऊस तोडून जमीन घेतलेली ही. मग ह्याच्यामुळं साहेब आम्ही काय सांगत नाहीत, काय नाहीत, आम्हाला एवढी मदत तुम्ही करा.
आता तुमचे मुलं कुठे आहेत मग?
आमचे मुलं देशाला आहेत, आमच्यापाशी कोणी नाही. काम करून खात्यात, तिकडं ऊस तोडतात, तिकडंच राहतात.
तुम्हाला काही मदत करीत नाहीत का ते?
आम्हाला रुपया देत नाहीत ते मुलं. आम्ही आपलं वायली खातो, हे शेत का आहे म्हणजे तुम्हाला, तुम्ही आपलं खा. आम्हाला माझं आहे,
काय सांगाल भाऊ, काय परिस्थिती कशी आहे?
आता परिस्थिती अशी आहे की इथं म्हणजे काय पीक हातामध्ये येऊ शकत नाही. एकदम म्हणजे एकदम असं गाळामध्ये फसलेलं आहे आणि सगळं लोळलं आहे खाली, काहीच राहिलं नाही. हे याच्यामध्ये काय की सरकी म्हणून राहिलीच नाही. सोयाबीन पेरलेलं होतं, तूर होती, तर सगळी गेली एकदम, काही राहिलं नाही त्याच्यामध्ये.
मोसंब्याच्या झाडं गेले.
पुन्हा मग आमचं ते विहिरीचं होतं, सूरज होता, तो बी वाहून गेलेला आहे. सगळी मोडतोड झाली त्याची. आताच 5-6 महिनेच घेतलेला, आता दिला होता ते आम्हाला. आम्ही बौद्धिस्ट आहे इथं, मागासवर्गीय आहे इथं, त्यासाठी आम्हाला काहीतरी मदत द्या.
तरी सरकारकडनं किती किती मदतीची अपेक्षा आहे तुम्हाला?
आता ते सरकारला तेवढी मदत होती, त्यांनी ते प्रयत्न करून त्यावेळी आमच्या 2.5 एकरचे काहीतरी त्यांनी द्यायला पाहिजे सगळं समजून.
हे क्षेत्र किती आहे तुमचं एकूण?
हे सगळं 2.5 एकर 7 आर, 2.5 एकर 7 आर आहे. त्याच्यामध्ये आम्हाला त्यातून काही तुम्हाला भरपाई आम्हाला भेटायची तेवढी तुम्ही देऊ शकता.
तर ही आहे शेतकऱ्याची भीषण अशी परिस्थिती आणि आपण बघू शकताय, सरकारने लवकरात लवकर ह्याच्यावरती पावलं उचलणं गरजेचे आहे. इथंच थांबूत, धन्यवाद.